मला माफ करा ताई साहेब, माफ करा मला. मी तुमची पायी पायी चुकून देईन, पाय पायी एक एक रुपया मी तुमचा देईन देईन. ताई साहेब, माझ्या वय चांगला झाला का तो पुरे पैसे कामाला जाऊन फेडून टाकन. ताई साहेब माफ करा मला, याच्या बाद मी असं कधी नाही करणार ताई साहेब.
चंदाराणी पाय, तू कितीक बी माफी मागशील, कितीक बी गिरगिरशील तरी मी तुला माफ करणार नाही. तू उद्यापासून कामावर येऊ नको आणि आता पटकन जाय, आता टाइम वेस्ट करू नको फालतूची. तू जे केलं लय खराब केलं, चुकीचं केलं, असं करूच नाही कधी. चुकीचं केलं तू ना, ह्या चुकीले माफी नाही, बिलकुल माफी नाही. मी माफच करणार नाही. पाहिजे होते तर मागते तू, मी आजवरी दिली नाही का तुले? तुला किती 500 100 मागत होती तू, तर देत नव्हती का? मी देत होती ना, आज नाही दिले असते का? मी दिले असते, मी पैसे दिले असते, पण तुले चोरीच करायची होती तर तुला चोरीच केली. काऊन केली चोरी? मला नाही पसंत पडलं तुझे चोरी करणं.
मोठे ताई साहेब, ओ मोठ्या ताई साहेब, तुम्ही तरी माफ करा हो मला, तुम्ही तरी माफ करा. मी मजबुरीच्या याच्यात केलं हो मोठे ताई साहेब, असं मजबुरी होती माझी, मजबुरी होती, टाइम कमी होता म्हणून मी असं केलं.
आता मला काय म्हणतो बाई तू? हा, मी देत नाही का पैसे? हिनं नाही दिले, ललिता नाही देत तर मी दिली असते तुले पैसे. माझा स्वभाव तर माहित आहे सारायले, माझा स्वभाव माहित आहे. हा, 50 मागितले तर मी 100 देतो. काऊन नाही मागितली तू मला पैसे?
ताई साहेब, मला वाटलं का तुम्ही बी पैसे देणार नाही म्हणून मी मागितलेच नाही. मला दिसले पैसे घेऊन गेली, माझ्या जवळचा जीव वाचला.
ते ठीक झालं म्हणा, त्या जवयाचा जीव वाचला, पण मग घेऊन गेली तू ठीक आहे, पण दुसऱ्या दिवशी तर सांगते येऊन का ताई साहेब मी पैसे नेले बा इच्छे, अर्जंट होते म्या घेऊन गेले मी, अशी सांगते बी ना तू आज तोंडानं, तर आम्हीच कदाचित माफ बी करून दिलं असतं तुले.
हो,
त्या दिवशी नेले तुला मजबुरी होती. हा चंदाराणी, त्या दिवशी मजबुरी होती म्हणतं, हा घाई घाई ना कोणी दिन नाही काय देते का नाही देत म्हणून तू घेऊन गेली. दुसऱ्या दिवशी मग आज कोणती तुझी मजबुरी होती? आजही तिथं पैसे दिसले तर आजही घेऊन चाललीच होती का नाही? हा, भरलेच होते ना तुला खिशात, मग आज काऊन तुला घेतले पैसे ते, तेवढं सांग मला.
ताई साहेब, ताई साहेब तसं नाही, मी चोरी नाही केली. म्या त्या दिवशी बी मी चोरी नाही केली, आज बी मी चोरी नाही केली. त्या दिवशी मी पैसे दिले, तुम्ही मला काहीच नाही म्हटलं, कोणच नाही म्हटलं, मला विचारलं तक नाही मला. तर मला वाटलं का मला गणपती बाप्पाचा चमत्कार भेटला, आशीर्वाद भेटला मला, गणपती बाप्पानं चमत्कार केला आणि मला आशीर्वाद भेटला, आशीर्वादाच्या रूपात गणपती बाप्पानं मला पैसे दिले असं मला वाटलं ताई साहेब, म्हणून मी चुपचाप ठेवून घेतली पैसे.
चंदाराणी काऊन हो? समोताबाई काय झालं? ये ना चंदाराणी ना पैसे घेऊन गेली, गणपती जवळ होते ठेवले, घेऊन गेली होती त्या दिवशी. आम्ही घरीच पाहून राहिलो पैसे कुठे पैसे कुठे, कोण घेतले, याले त्याले एकामेकाले एकामेकाले म्हणून राहिलो. हा घरीच सगळे भांडणं झगडान भांडणं, आणि पैसे हे घेऊन गेली होती. माय बाई पैसे घेऊन गेली होती हो चंदाराणी. म्या पैसे दिले नाही तुले तर इथून चोरी करून घेऊन गेली का? शोभलं का तुले चोरी करणं? तशी तर मोठी मेल्या पाण्याची दिसतं. हा तोंड तर तुला असं दिसते का किती गरीब किती साधी भोळी आणि चोरी करतं, शोभलं नाही पा तुले चंदाराणी चोरी करणं.
म्या तुम्हाला पैसे मागितले होते, तुम्ही मला सप्पा मना केलं. होय होय तिकडे पैसे मागतं, महिना भरत नाही तर पैसे मागतं पैसे मागतं, असं करून हुडकावून लावलं तुम्ही मला. तर मला वाटलं का आता मला पैसेच नाही भेटत, आता जाते माझा वयाचा जीव.
मग म्या दिले नाही तर इथे येऊन चोरी करता का मग? हं? ताई साहेब, या बाईनं मला पैसे नाही दिले, मला हुडकावून लावलं, भिकाऱ्यासारखं हाकललं मला. याच्या घरी मी काम करतो, हं? यायचं साफसूफ करतो आणि मला हुडकावलं, हुडकावून लावलं. तर मला वाटलं का तुमच्याही घरी मी पैसे मागन तर मला असंच तुम्ही बी हुडकावून लावान, म्हणून मी मागितलेच नाही पैसे. दिसले पैसे घेऊन चालले गेले चुपचाप. असं नाही करावं बाई, मग तू हे चुकलं हो बाई, तू हे चुकलं. मग असं हुडकावून नाही लावावं गरीबाले. आपल्या घरी काम करते तर आपल्यालाच पैसे मागन ना ते. हं? कधी कधी जास्तीचंही काम करून घेते तर आपण पैसे देतो का जास्तीचे? ताई साहेब, हप्त्यातून 2 वेळा पंखे साफ करायला लावते, वरचे पंखे साफ करून देतो, त्याचे बी मी पैसे घेत नाही, देतच नाही या बाई, देतच नाही.
असं नाही करावं मग, जे बोली केली ते करा. आता पंखे साफ करायला लावले तर पैसे देऊन द्यावा, 100 रुपये देऊ, 200 रुपये.
एवढे उतू नाही आले मा घरी पैसे तर मी साफ आता हिच्या इकडे आहे ना सगळं साफसफाई करणं, कायचे घेते 2-2.5 हजार कायचे घेते ते? फक्त झाडू पोचानं भांडे नाही हो बाई, गरीबाची परिस्थिती समजत जा हो बापा. आता तू त्या दिवशी देऊन दिली असती तिले पैसे तर तिनं माघारी चोरीच नाही केली असती. हं? उसनेच मागत असन ना का पचित मागत असन का ते पैसे तुले? पचित कायले मागन ते मी काटून. अहो, ताई साहेब, मी म्हणली होती पगारात काटून देजा, पगारात काटून देजा म्हणले, नाही दिलं बाई ना, नाही दिलं. चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. मग गोरगरिबाची मदत केली पाहिजे, उच्ची हात ठेवला पाहिजे, मदत केली पाहिजे. आपल्या घरी काम करते तर आपले घरचे सदस्य म्हणून त्याची मदत करा, करा त्याची मदत. 200-300 रुपयानं मदत करणं झालं तर करा तुम्ही मदत. हा, चुकीचं केलं म्हणून ते मग ह्या मार्गानं गेली मग. ताईसाहेब, मी चोर नाही ताईसाहेब, मी आजवरी कोणाच्या घरी चोरी नाही केली, रेकॉर्ड बनलं माझ्या, चोरी नाही केली. हे पहिला टाइम आहे, मजबुरीनं खाल्लं मले म्हणून मी तर पैसे घेऊन गेले. ताईसाहेब, मले मले कामावरून नको काढा ताईसाहेब, कामावरून नको काढा, माफ करून द्या. बरं ठीक आहे चंदाराणी, ये जो उद्यापासून. पण पाय आता विसरून जा हे सगळं. हा, डबल काही गरज पडली तर मला माग पैसे. चोरीगिरी करणं हे सोडून दे, हे चांगली गोष्ट नाही आहे. हा.
हा शंकर भाऊ, काहून का असा उन्हात बसला ना? काय आता ऊन सावली आहे. कुठं गेलते तुम्ही? कुठून येऊन राहिल्या? गणपती विसर्जन करून आलो बा. इकडून जात होतो आता घरी, पायी पायी जातो म्हणलो, घरी जात होतो, तू बसला दिसला, विचारा म्हणलं काहून बसला असा उन्हामध्ये. एकटाच गेला होता काय का गणपती विसर्जन करायला? नाही, एकटा कसा, पोरं दोन पोरं आणि मी गेलो होतो तिघ बापले का. असं असं, पोरं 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 आणि कुठं पोरं आहे ना मग सोडून दिलं का म्हणतातच तुले? नाही का, पोरं कसे सोडून देतील? पोरं नाही सोडत मले, पोरं बरोबर माया भोवताल भोवताल राहते. तर एका पोराले दुकानावर जायचं होतं, किराणा दुकान टाकलं त्यानं, तो दुकानावर जात होत त्याले. एका पोराले वावरात जायचं होतं मले, वावरात जायचं होतं, गाडी घरी नेऊन ठेवायची होती. म्हणलो त्याला जाय बा लेका, गाडी घरी नेऊन ठेवून दे बाबू, मग येतो वावरात, मला इथं उतरून दे, मी येतो पायी पायी घरी, मग घरून जेवण खावण करून मी येतो वावरात, म्हणून मी इथं उतरलो. असं असं नशिबान आहे का तू भाऊ, नशिबान आहे तू. पोरं तुले विचारते, तुला भोवताल राहते, नाही तर माय नशीब लेका तर महाबीन तर पोरं विचारत नाही का मले, पोरं नाही विचारत, सून नाही विचारत. सून म्हणते घरातच बसला राहते काय बुढा, हे असं येऊन बसायला लागते बाहेर उन्हात तान्हात, पाण्या पावसात थंडीत, काय करावं आता. अरे काहून का भाऊ, आता तो आजवर येतो तू सांगत होता माय पोरं मले सोडत नाही, माय पोरं मले सोडून खात नाही, कुठं जात नाही, काही बी असलं तर मले विचारल्याशिवाय काही करत नाही. आता कसं एका एकी काय झालं बा? मा नावावर होतं सगळं तोपर्यंत आजी आजी केली मा पोराईनं मा सुनाईनं बी गाड्या घरी, आणि आता सगळं मी त्याच्या नावावर देऊन दिलो. आता तू कुठचा म्हणते, आता तुझ्यापाशी काहीच नाही म्हणते, आता सगळं आमच्याच पाशी आहे म्हणते. असं करून मला हाकून उकल करते बुवा आता. असं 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 महाभिंत आता तू याच पैसा आणि तुलेच हाकूल उकल करतेत का? तू कायले त्याच्या नावावर केला? आता फोर्स केला होता पोराईनं, लय जबरदस्ती करे बाबा, काही वरी तुमच्या नावावर ठेवता असं तसं. 5 लाखाची एफडी होती, ते बी त्याच्या नावावर दिलो करून. आता माझ्याजवळ काहीच नाही राहिलं त्याच्याशिवाय, तेच माया आहे, ते देतीन ते खाईन मी, जसे ठेवतीन तसे तसा राहीन मी. तर काय माहीत जीवन आता, मरण आलं ते परवडन, आता मरण आलं ते परवडन मुले. अगा भाऊ गा काय का पोरं असून बी माय भिंत आता पाय आता कर जरासं काहीतरी, काही जुगाड लावा जरासं, असा असं राहिना नाही परवडत. एवढं सगळं होतं का तुझ्यापाशी, किती होतं का? गलती केलो का भाऊ, गलती केलो मी, त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवलो, त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवलो आणि माझं असं झालं. मी विश्वास ठेवलो त्याच्यावर, मला नाही माहीत पोरं बी असे निघतेत म्हणून. मी म्हणलो सादरी असं ना ते चांगलेच राही ना का, चांगलेच राहे, असं कधीच वाटू नाही दिलं त्यानं मले का ते माया असा वाका करतील म्हणून. हो काहून काकाजी काहून दिसत नाही काय? दिसत नाही का? चष्म्याचा नंबर वाढला असते ना तुमचा. चष्मा बदलून घ्या, चष्मा बदलून घ्या, जरासं सुरपानं चाला, जरासं साईडनं चाला. असं असं रस्त्यावर असं दिसत नाही का? असं साईड सुटले चालले गाडीवर, दिसलं नाही का? मराच आहे का मा गाडीच्या खाली मराच आहे का? नवीन नवीन गाडी आहे माई, विमा नाही गाडीले, गाडीचा विमा नाही काढला अजून, अजून विमा नाही आला. हा मी तो बुडा. अरे पोरा जाय जाय जाय, दिसलं नाही रे मला. मी वाटलं विचारात चाललो होतो मी विचारामध्ये, आता मला माहित नाही पडलं बा तू कधी आला गाडी घेऊन. जाय होय होय जाय. काकाजी का विचार का रस्त्यानं करतात काय? घरी जाऊन करा विचार, घरी जा, बेडवर बसा, नाही तर कायच्यावर बी बसा, गद्यावर बसा ना, करा विचार. विचार कायचा विचार करतात इथं रस्त्यानं करता का विचार?
नाही नाही रे बा, नाही नाही, जाय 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 तू जाय जाय, माफी माफी, गलती झाली, जाय. विचारच करून राहिलो होतो. जा घरी जा काकाजी, घरी जा, घरी जाऊन विचार करा, जेवण खाऊन करा साजरं पोट भरून, मग विचार करा. आम्ही तर पिकून गेलं ते सगळं ना, आता विचार करते कायचा विचार करते तर बा तुले नाही माहित रे बा कायचा विचार करतो. जाय तू, जाय बा जाय.
हो रे मोहन, मदन, तुम्ही तिघही बापले संगमंग गेले होते तर संगमंग येते. तुम्ही दोघं आले आणि तुमचे बाबा कुठं गेले? हा ते काऊन नाही आले तुमच्या संगच? हं? त्याले नाही लागली असेल का भूक? त्याले तर जेवायचं असनच, त्याले कुठं थांबवल्या? हा.
आई, तू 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 बाबाले काय कमी समजतं काय? तर बाबाले म्हटलो नसन काय आम्ही चला बाबा? हा, बाबाले काय शौक आला चालाचा? हा, नाही तुम्ही जा गाडीनं, मी चालत चालत येतो. तर चालत चालत येत होते बाबा.
तर वावरात आता वावरात जाते तर चालतच तर राहते, त्याले काय मोठं चालायचं हे सुतूक आलं होतं. हं? किती टाइम झाला आता, अजून घरी नाही आले. ऊन किती तपून राहिली बाहेर, काही घबरावट आली काही आली काही समजत नाही. मोहन, त्या बाबानं म्हटलं चालतो तर तू बी ऐकला.
आई, बाबा ऐकतच नाही, मी काय करू मग आता? चला चला म्हटलो, गाडीनंच चाला, गाडीनंच चाला, तर नाही मी चालतच येतो. तर मग काय करू मी? या म्हटलो, मग येऊन राहिले, येत असन, काळजी नको करू, येत असन. दादा, मला तर वाटते बाबाचं काही आता मन लागत नाही वावरामध्ये, शेतामध्ये. शेतामध्ये मन लागत नाही आणि घरामध्ये मन लागत नाही. बाबाले आता घुमाले फिरायला पाहिजे. हो, तसंच काही आहे आता. मन आता झालं ना, वय होत आलं, 70चं वय झालं असं बाबाचं आता, नाही आई?
नाही रे, 70 कायले, 70चा कमीच आहे त्या बाप अजून 65 असन, 65, 67, 68.
तर बरोबर आहे आई, आता आराम पाहिजे बाबाले. आता आता बाबांना आता हिस्से करून देवावा आता, म्हणजे ज्याच्या ज्याच्या हिश्श्यात जेवढं जेवढं येते आपल्या ज्याच्या ज्याच्या नावी नावी करून देवा आणि बस मस्त आराम करा म्हणा आता बाबाले, मस्त आराम करा आणि आयुष्य खा मस्त.
हो ना, बरोबर आहे. आता या बाबाच्या एकट्याच्याच नावावर आहे सगळं आता, तर सगळ्याच्या तिघाच्या नावावर देवा करून आता बस बाबांना मस्त आरामात खावा, मस्त 2-3 टाइम जेवण करा, मस्त आराम करा, मस्त घुमा फिरायला जा, मस्त तीर्थयात्री कुठं कुठं मजा करा आता बाबांना.
मदन, तू मग तुझं दुकान पाहिशीन वावर पाहिशीन, नावावर बी करून तू पेरशीन काय मग? नावावर करून त्याच्यावर वावरावर नाव लिहून ठेवशील काय? हं? दादा, तसं नाही, मी दुकानावर माणूस लावून देईन, एक माणूस ठेवून देईन दुकानावर पगारानं, आणि बस वावर मी करन, तू येतो करतो, माय मी करन, राकेश तर सोडून देऊ. नाही आई?
आले आले मामाजी आले. या या मामाजी बसा, मी पाणी आणतो, मी थकले असन मामाजी, चहा मांडून देतो.
हो बाबा बसा. अरे बापरे, गाडी ऊन तपून राहिली बाहेर, खूप सनसन ऊन आहे, जीव घाबरला, तिथून तिथपर्यंत चालत आलो होतो, जीव घाबरला, भले ऊन आहे. तुम्हाला काय गरज होती बाबा? मी म्हटलो होतो ना तुम्हाला चला गाडीतच, तर तुम्हाला काय शोक चढला होता काय माहित चालत येवाचा.
आता बाबा तुम्हाला आता शेतीबाडीत घरादारात मन नाही लागत आता तुमचं. आता तुम्हाला आराम पाहिजे, आता आराम पाहिजे. आता करून द्या हिशेबाटी. म्हणजे हिशेबाटी म्हणजे आपण एकच आहोत समजा बाबा, असं नको समजा आपण आम्ही अल्लूक होऊन जाऊ, आपण एकच राहू, एकाच कुटुंबात राहू, पण ज्याचं त्याच्या नावावर सगळ्याच्या नावावर करून द्या. मग तुमच्या नंतर मग झगडे भांडणं झाल्यापेक्षा मी नाही करन भांडण, मोहन दादा नाही करन, राकेश करन, राकेश नाही करन, आम्ही तिघही नाही करू. सुना आहे मग त्या सुना करतील. त्याच्यापेक्षा बाबा असं करा तुम्ही ज्याचं त्याच्या नावावर असं देऊन द्या, जेवढं जेवढं येते तेवढं तेवढं. आणि बस तुम्ही मस्त आरामात जीवन काढा आता राहिलेलं बाकीचं आरामात जीवन जगा मस्त. नाही रे मदन, असं कोण म्हटलं तुले? हा, कोण तुझ्या मनात गोष्ट टाकली का? माय मन नाही लागत शेतीबाडीत घरादारात. आताही 20 वर्ष करतो मी. हो, आता 20 वर्ष आहे महामंदी ताकद करतो मी. हो.
घ्या घ्या मामाजी, पहिले पाणी पिऊन घ्या, घ्या मग बोला, पाणी पिऊन घ्या पहिले घ्या.
बाबा काय आता ह्या वयामध्ये तुम्ही टेन्शन घेता? आता तुम्ही आई मस्त आराम करा, मस्त तीर्थयात्रा, कोणी काही काही कुठं जा, मजा करा, मस्त घुमा फिरा, घरी आराम करा, जेव्हा जे मनात हे खा, मस्त मस्त राहा. काय टेन्शन रे बाबू, टेन्शन काय आता आणि त्याच्यामध्ये काय तर करावं लागते. तर माय हात पाय चालू आहे ना, मग मी काय आता आराम करू बाबा. हा मोहन चल वावरात चल. झालं का जेवण? सुनबाई आण मले वाढून, आण मले वाढून दे, मी जेवतो. आणि चला मग वावरात चला.
मामाजी आता मोकळे होऊन जा तुम्ही आता. आहे ना आता तीन तीन पोरं आहे, तीन सुना आहे, करतो आम्ही आता.
हा सुनबाई बाई आता मोकळं काय होऊन जावं बाई, आता मरतवरी काम करणं आता गमते, चांगलं लागते बाई. आतापासून काम सोडून काय करू बाई? हा वाढतं का ताट, वाढतं का? जेवण घेतो म्हणतो.
हो हो मामाजी, वाढतो वाढतो. मोहनचे बाबा काय झालं हो तुम्हाला? सकाळपासून पाहून राहिली मी तुम्हाला, कायच्या तरी टेन्शन मध्ये आहे तुम्ही, कायचे तरी विचार तुमच्या डोक्यात चालून राहिले असं वाटून राहिलं मला. काही दुखते गिकते का तुमचं? तब्येत नाही का बरी? हं? कोणते विचार तुमच्या डोक्यात चालून तुम्हाला त्रास देऊन राहिले, काय आहे ते सांगा तुम्हाला. आणि सकाळीच एवढ्या उशिरा सकाळी हे दोघं येऊन गेले घरी आणि तुम्ही गणपती विसर्जन करून एवढ्या उशिरा कसे आले, कुठं गेले होते? हं?
काय सांगू आता समोता तुले. आता मी सहजच उतरलो, मी म्हणलं चालत चालत जातो म्हटलं जरासा. आता पाय गाडीत बसू बसू दूर गेलो होतो, गणपती विसर्जनाला दूर बसून गेलो होतो, गाडीत बसू बसू पाय थोडेसे डेडावले होते. तो उतरून आता चालत येतो म्हणलं जरासा घरी, तर तिकडून येत होतो तर तो नाही का शंकर, शंकर भोगे कपडे घालून राहते, तो शंकर भेटला, बसला होता माझ्या दुकानाच्या पायरीवर, उन्हातच बसला होता. मी गेलो विचारलो त्याला, काहून गा उन्हातच बसला? सांगायला लागला मायाबीन पुरं रामायण पोथी पुराण सगळं सांगायला लागला, पोराईनं असं केलं तसं केलं.
तो शंकर ज्याच्या नावावर 50 एकर जमीन होती, 2-3 दुकानं होते, तो काय केलं त्याच्या पोरानं? एवढा मालदार माणूस तो तो काहून उन्हीत बसला होता पायरीवर? हं? त्याच्या नावावर किती धन दौलत आहे ना.
तोच तर मोठा विचार करायचा प्रश्न आहे समोता. त्याच्या नावावर जोपर्यंत होतो सगळं तोपर्यंत पोराईनं सुनाईनं त्याची हाजी हाजी केली, लय सेवा केली. आणि मग पोराईनं सुनाईनं म्हटलं म्हणते की बाबा काहीपर्यंत तुमच्या नावावर ठेवा, आता तुम्ही आराम करा, आता सगळं आमच्या नावावर हिस्से वाटी वाटून द्या ना, आमच्या सगळं जेवढं जेवढं ज्याच्या ज्याच्या नावावर येते सगळ्याच्या नावावर देऊन द्या आणि तुम्ही आराम करा. महाबीन त्यानं तसंच केलं, विश्वास केला पोराईवर, सगळं पोराईच्या नावी दिलं करून. आता महाबीन पुसत नाही, विचारत नाही म्हणते त्याले, पोराई नाही विचारत ना सुनाई नाही विचारत म्हणते. सून म्हणते म्हणते का घरातच बसला राहते का बुढा, तर असा उन्हातान्हात बाहेर बसायला लागते त्याला.
तसंच राहते. आपलं राहते तोपर्यंतच कोणी बी हाजी हाजी करते. आपलं काही नाही राहिलं ना तर ते पोरं बी तसेच करते. आता जमानाच तो आहे ना, तर त्याचंच काय आता लय लोकांचं तसंच आहे.
म्हणून त्याच विचारात मी हाव समोता सकाळीपासून का आता माई बी पोरं आपले पोरं माई हाजी हाजी करते, सुना बी तू बी ऐकते, तू एक बी काम करत नाही घरामध्ये, सगळे कामं त्याच करते, ऐकते तू माय बी ऐकते पोरं, मले बी हाजी हाजी बाबा बाबा मले विचारल्याशिवाय काम करत नाही कोणतं. अन आता मा नावावर आहे सगळं म्हणून तुझ्या नावावर काही मी पैसे ठेवले म्हणून, आणि जेव्हा मी मा नावावरचं त्याच्या नावावर करून देईन तर माई बी तेच हालत होईन, तूही बी तेच हालत होईन. हाच विचारानं मी पागल होऊन राहिलो आता. तर करावं तर करावं काय समोता, कधी ना कधी आपल्याला त्याच्या नावावर करून देणंच आहे. मग असं थोडी आहे का त्याच्या नावावर करून दिलं ना उद्याच मरून जाऊ. हा काही 5-10 साल तर आपण जिवंत राहू, मग तेवढे वर्ष आपल्याला हालच आहे, आपले संकटच कष्टच भोगणं आहे. खाणं पिण्याला मोताज होऊन जाऊ, एवढं मोठं आपल्या नावावर असून बी. ह्याच विचारानं माझा दिमाग खराब होऊन राहिलं समोता.
नाही हो मोहनचे बाबा, आता सगळेच पोरं काही एकसारखे राहते का? आपले पोरं नाही तसे. त्याच्या नावावर बी करून द्या ना तुम्ही, तरी ते करतील आपलं, तरी हाजी हाजीच करतील आपलं. सुना बी चांगली आहे, एवढं खराब नाही. बिंदू माई केवढी साधी बोडी, केवढी साजरी आहे. ते करून काय कधी मा संग तुमच्या संग तसं नाही. नाही आपले पोरं तसे नाही, तुम्ही नको टेन्शन घ्या, विचार नको करा, चांगले राहा चांगले. नाही विचार करू करू तुमचं डोकं मगच पागल होऊन जाईल.
ते तर आहे म्हणा, पण मन बदलायला टाइम नाही लागत ना समोता. आपल्याला दिसलं सगळं तर मग काय करतं.
नाही नाही तुम्ही टेन्शन नको घ्या, आपले पोरं तसे नाही. झोपा आता, आराम करा.